राज्यात वसंतदादा पाटील व राजारामबापू पाटील यांच्यात संघर्ष होता, पण विकासासाठी होता. ते सामंजस्यपणाने वाद मिटवत होते. माणसे जोडण्याचा बापूंचा स्वभाव होता. दादांनी सत्ता असताना विकास केला, पण विरोधात असताना राजाराम बापू पाटील यांनी विकासाचं काम केलं. त्यामुळे राज्याच्या विकासात दादांबरोबर राजाराम बापूंचं योगदान मोठं असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काढले आहेत. महापालिकेच्या वतीने स्टेशन चौकात उभारण्यात आलेल्या राजारामबापू पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण शरद पवार यांच्या हस्ते झालं. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, मानसिंगराव नाईक, आमदार अनिल बाबर, आमदार विक्रम सावंत, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुण लाड, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, जयश्रीताई पाटील, विशाल पाटील आदीजण उपस्थित होते. यावेळी बोलताना शरद पवार म्हणाले, राजाराम बापू हे खऱ्या अर्थाने संघटक होते. पुण्याची कारखानदारी उभी करण्यात राजाराम बापू यांचं योगदान मोठं आहे. प्रशासनावर त्यांची उत्तम पकड होती. उत्तम प्रशासक म्हणून त्यांची ओळख होती. नंतरच्या काळात बापू दादा यांच्यात मतभेद झाले, मात्र त्यांनी ते मतभेद मिटवले. हा jilha चमत्कारिक वाटतो, काय करतील याचं नेम नाही. लाचारीने जगायचं नाही तर सन्मानाने जगायचा हा स्वभाव या जिल्ह्यातील लोकांचा आहे. हा jilha स्वातंत्र्य चळवळीतून आक्रमकपणे लढणारा तसेच त्याग करणारा असा jilha असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच राजाराम बापू यांना ज्या पद्धतीने जिल्ह्यातील लोकांना साथ दिली त्याच पद्धतीने पुढील काळात तुम्ही जयंत पाटील यांना साथ द्या. जयंत पाटील हे उत्कृष्ट प्रशासक आहेत, त्यांची मोठी कार्यक्षमता आहे असं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. जुन्या काळात विचारांचे मतभेद, त्यावरून टोकाचे संघर्ष राजकारण्यांच्यात होते ते, मात्र व्यक्तिमत्सर कधी कुणी केला नाही. मात्र आज काळ बदलला आहे. आता वैचारिक नाही तर व्यक्तिगत मत्सर वाढलाय, हे आपण बघत आहोत. एखादा आपल्या विरोधात वागायला लागला तर व्यक्तिगत मत्सर सुरू होतो. राजकारणात व्यक्तिगत मत्सर वाढला असल्याची खंत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी बोलून दाखवली आहे. सांगलीतील स्टेशन चौक येथील स्वर्गीय राजाराम बापू यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान चांगले लोक राजकारणात येत नाहीत. आता काही कालावधीनंतर नगरसेवक पदासाठी चांगले उमेदवार पाहिजेत म्हणून वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देण्याची वेळ येणार आहे. जनता देखील या मत्सराच्या राजकारणामुळे वैतागल्याचंही ते म्हणाले. यावेळी जयंत पाटील म्हणाले, संघर्षात ही माणसे कशी जोडायची याचं शिक्षण राजाराम बापू पाटील यांच्याकडून मिळतं. दादा बापू यांच्यात वाद होत असे, पण त्यावेळी एक विचाराने बसून वाद मिटवले जात होते. राज्यात असे क्वचितच लोक आहेत, त्यांच्याकडे माणसे जोडण्याची कला आहे. त्यामुळे राजाराम बापू पाटील यांचं स्मरण आजही होतंय. जिल्ह्यात अनेक माणसे त्यांनी जोडली, पण आता राजकारण विचाराचं राहिलं नाही, वचपा काढण्याचं राजकारण सुरू असल्याचं ते म्हणाले.
ऊस आणि ताग उत्पादकांसाठी SMP आणली होती. जर याप्रमाणे दर न दिल्यास कारखान्यावर फौजदारी दाखल करता येऊ शकत होती. मात्र हा कायदा रद्द करण्यासाठी शेतकरी संघटनेत फूट पाडून स्वाभिमानीची निर्मिती झाली. राजू शेट्टी यांना हाताशी धरून FRPचा कायदा आणण्यात आला. FRPचा कायदा शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय, त्यामुळे शेतकऱ्यांना 3000पेक्षा अधिक दर मिळत नाही. याला पूर्णपणे राजू शेट्टीच जबाबदार असल्याचा गंभीर आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी sangli त केलाय. FRPमुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. जर 50 वर्षात प्रत्येक 10 वर्षाला ऊसाचा दर दुप्पट होत होता, तर मग गेल्या 10 वर्षात तो का झाला नाही? याला कारण म्हणजेच FRP. FRP अधिक 50 रुपये द्या म्हणून स्वाभिमानीने मागणी करायची आणि कारखानदारांनी त्याला विरोध करायचा आणि नंतर FRP देतो असं सांगून हे आंदोलन संपवायचं. यामुळे शेतकऱ्यांच्या हातात काहीच पडलं नाही. कारखानदारांनीच राजू शेट्टी यांना मोठं केलंय. कारखानदारांचा बगलबच्चे म्हणून राजू शेट्टी हे काम करत राहिलेत. कारखानदारांच्या हिताचेच त्यांनी निर्णय घेतले, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. राजू शेट्टी यांच्या पाठीशी विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे तिघेही कारखानदार उभे राहिल्याने ते आमदार खासदारही झाल्याची टीका रघुनाथदादा पाटील यांनी केली आहे. मिरजेतील गांधी चौकी येथे कत्तलीसाठी लहान रेडूक आणि खोड घेऊन जाणारा छोटा हत्ती पोलिसांनी पकडला असून छोटा हत्ती चालकांनी तेथून पलायन केलं असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सर्व जनावरांची सुटका करून त्यांना गोशाळेत पाठवण्यात आले. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षकांनी याची माहिती पोलिसांना दिली होती. आष्टाहून कत्तलीसाठी मिरजेत जर्शी गाईचे 7 खोंड आणि 6 म्हशीची रेडकू घेऊन जाणारा छोटा हत्ती येणार असल्याची माहिती हिंदुस्थान शिवप्रतिष्ठान गोरक्षकांना मिळाली होती. गोरक्षकांनी छोटा हत्तीचा पाठलाग करत त्याला गांधी चौकीमध्ये थांबवण्यात आलं. छोटा हत्ती गाडीच्या मागील बाजूची ताडपत्री उघडून पाहिली असता गाडीच्या हौद्यात जर्शी गाईची 7 खोंड तसेच म्हशीची 6 रेडकू आढळली. या जनावरांना चिकटपट्टा लावण्यात आल्याचं आढळलं. गोरक्षकांनी छोटा हत्ती चालकास पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पळून जाण्यात यशस्वी झाला. पोलिसांनी तात्काळ गांधी चौकात येऊन 26,000 रुपयांची 13 जनावरे आणि छोटा हत्ती असा एकूण 1 लाख मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस छोटा हत्ती चालकाचा शोध घेत असून miraj शहर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी मंगळवारी माजी आमदार शरद पाटील यांच्या निवासस्थानी कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी शरद पाटील यांच्या प्रतिमेस अभिवादन केलं. शरद पाटील यांची पक्षनिष्ठा, प्रामाणिकता, समाजवादी विचारसरणीच्या धोरणाबाबत प्रसंगी काही काळ चर्चा करण्यात आली. त्यांच्या जुन्या आठवणींना यावेळी शरद पवार यांनी उजाळा दिलाय. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची सर्वांची विचारपूस करून सांत्वन केलं. याप्रसंगी आमदार जयंत पाटील, माजी महापौर सुरेश पाटील, माजी नगरसेवक उत्तम कांबळे, शेटजी मोहिते, धनपाल खोत, शहर jilha उपाध्यक्ष विजय खोत यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार जयंत पाटील म्हणाले, शरद पाटील यांनी क्रांतिवादी, समाजवादी विचारसरणी अखेरच्या श्वासापर्यंत सोडली नाही. पक्षांतराबाबत आमचं बोलणं जेव्हा झालं तेव्हा तेवढं सोडून बोला असं मला ते नेहमी म्हणतात.
शेवटपर्यंत ते जनता दल पक्षाशी एकनिष्ठ राहिले. शरद पवार यांच्या कुपवाड दौऱ्यामुळे प्रशासनाने तयारी सुरू केली होती. कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने miraj शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये श्रीरामभक्ती जागृत व्हावी, त्यांना अयोध्येची अनुभूती मिळावी या निमित्ताने भाजपा आणि जनसुराज्य पक्षाच्या वतीने प्रभू रामचंद्रांची भव्य रांगोळी, गीत रामायण, रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा, दीपोत्सव, महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केले असल्याची माहिती भाजपा miraj विधानसभा प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे आणि जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी दिली आहे. 22 जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. तिथे जाऊन रामलल्लांच्या दर्शनाचा लाभ घेणं शक्य नसल्याने शहरात गुरुवारी 18 जानेवारीपासून 4 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. त्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या 90 फुटी रांगोळीचा समावेश आहे. यासाठी 3 टन रांगोळी, 150 किलो ब्राऊन पेपरचा वापर केला जाणार आहे. 60 बाय 100 फूट आकार असलेल्या या रांगोळीतून 200 प्रकारच्या विविध छटा पाहावयास मिळणार आहेत. 14 फुटाचा श्रीरामाचा चेहरा असलेली ही रांगोळी प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी रेखाटली असल्याचे यावेळी वनखंडे आणि कदम यांनी सांगितलं. सदर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील अनेक नामवंतांसह मान्यवर उपस्थित राहणारे. 4 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ miraj शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन मोहन वनखंडे आणि समित कदम यांनी यावेळी केलंय. sangli शहरातील विविध परिसरातून दुचाकी चोरी करणाऱ्या एका युवकास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून 1,10,000 रुपयांच्या 2 दुचाकी हस्तगत केल्या आहेत. हर्षवर्धन रमेश वाघमारे असं संशयिताचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील पोलीस कर्मचारी सोमनाथ पतंगे यांना sangli ते कवठे पिरान रस्त्यावरील समडोळी फाट्याजवळ एक युवक चोरीची दुचाकी विक्रीसाठी आला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा रचला. काही वेळाने एक जण दुचाकीवरून येऊन तिथे थांबल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यास ताब्यात घेऊन दुचाकी संदर्भात चौकशी केली असता त्याला नीट उत्तरे देण्यात आली नाहीत. अधिक चौकशीत संशयित हर्षवर्धन वाघमारे यांनी त्याचे मित्र आर्यन दीपक मलुंगे आणि ओंकार राजू ऐवळे यांनी काही दिवसांपूर्वी खण भागातून चोरी केल्याचं सांगितलं. तसेच आणखी एक दुचाकी सांगलीवाडी ते कदमवाडी जाणाऱ्या रस्त्यावरून चोरी केल्याचं सांगितलं. पोलिसांनी सदर दुचाकी देखील हस्तगत केली आहे. जत येथील जागर फाउंडेशनच्या माध्यमातून मूकबधीर शाळेतील मुलांना श्री यल्लमादेवी यात्रेतील आनंद घेता यावा यासाठी जागर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक परशुराम मोरे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मूकबधीर शाळेतील मुलांना घेऊन यात्रा फिरवली आहे. यात्रेत गर्दीतून वाट काढत काढत मुलांना सांभाळत जागरची टीम या चिमुकल्यांना घेऊन यात्रेतील पाळण्यात, रेल्वे गाडी अशा वेगवेगळ्या खेळण्यात बसवण्यात आलं. मुलांची मनपसंत खरेदी अर्थात फुगे, गाड्या, चेंडू, पिपाणी, मुलींसाठी झुमके, चाफा, गजरे, पर्स यांसारख्या मनसोक्त खरेदी झाल्यावर प्रसिद्ध खंडागळे हॉटेल येथे चिवडा, जिलेबी, गुलाबजामुन यावर ताव मारत देवीचं दर्शन घेऊन मुकबधीर मुलांना सोडण्यापर्यंत जागर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परशुराम मोरे यांनी स्वतः काळजी घेतली आहे. यातील बरीच मुले मुली लहान असल्याने आणि मुकबधीर असल्याने अनेकांना त्यांना सांभाळणं जोखमीचं होतं, पण दरवर्षी यात्रेत जाण्यासाठी ही मुले परशुराम मोरे यांची जणू वाटच पाहत असतात. यात्रा फिरून झाल्यावर ह्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनाला भिडलेला असतो. ही मुले बोलत जरी नसली तरी त्यांचा चेहरा कृतज्ञता व्यक्त करीत असतो. जतमधील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्तंभापासून ते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या दवाखान्यापर्यंतचा आंबेडकर नगर येथील रस्ता माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला असून त्यामुळे 35 वर्षानंतर या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलाय. जत शहरातील हा मुख्य रस्ता असून या रस्त्यावरून रोज अनेक वाहने ये जा करत असतात. मात्र रस्त्याची दुरावस्था असल्यामुळे वाहनधारकांना ये जा करत असताना तारेवरची कसरत करावी लागत होती. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था निर्माण झाली होती. त्याचबरोबर या रस्त्यावर अनेक वेळा अपघातही झाले होते. ही गरज लक्षात घेता जत नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे यांनी फंडातून या रस्त्यासाठी निधी खेचून आणला आणि या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला असून यामुळे या परिसरातील नागरिकांसह वाहनधारकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.